नमस्कार सर्वांना सस्ने जय महाराष्ट्र महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पुणे झालेला आपला हा धाराशिव जिल्हा आणि आज आपल्या धाराशिव नगरीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या आरोग्यसेवेच्या महायज्ञाच्या अनुषंगानं एक सविस्तर माहिती देण्यासाठी आज आवर्जून आपल्या समोर मी आलेलो आहे आ, मला सुरुवातीला धन्यवाद द्यायचे ते आपल्या धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या सगळ्या सदस्यांचे की आपण आवर्जून आज माझं धाराशिव मध्ये स्वागत केलं एक भला मोठा हार पुष्पगुच्छ असेल पिढे भरून देखील अं आज तुम्ही तुमच्यातलाच एक सहकारी अ चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा करतोय यासाठी एक एक प्रोत्साहनपर पाठीवर थाप दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून ऋणी यशतश आभारी आहे तर आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मला आवर्जून काही गोष्टी आपल्या समोर सुरुवातीला विषद करायच्या आहेत माझे सहकारी रामरावत आहेत जे शिवसेना वैद्यकीय मत कक्षाचं काम पाहतात कक्षाप्रमुख म्हणून अं म्हणजे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी देखील या ठिकाणी सगळे संवेत आहेत तर प्रामुख्यानं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष ही जी योजना आहे ही अत्यंत सुलभ करणं आणि या योजनेतलं व्यक्तिमहात्म्य संपवणं हे माझं दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मी चार्ज घेतला या पदाचा त्यावेळी माझं ध्येय होतं आणि ते कुठंतरी त्याच्यामध्ये नव्वद टक्क्यांपर्यंत पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत मला यश आलं आहे आम्हाला सगळ्या टीमला यश आलं आहे असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही आणि म्हणून माझ्या पाठीमागं तुम्ही जर बघत असाल तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची सगळी जी माहिती आहे ती त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि सुरुवातीलाच एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट थोडक्यात काय तर कुठल्याही महाराष्ट्रातील गावखेड्यातील एखाद्या गोरगरीब गरजू रुग्णाला आता मुख्यमंत्री सहायता निधी मिळवण्यासाठी मुंबईत मंत्रालयात जायची गरज नाही मंत्रालयाच्या तिथे चक्र मारण्याची गरज नाही कारण आपण बघतो की गावखेड्यातला एखादा माणूस मुंबईला जायचं म्हटलं तर त्याला दोन तीन हजार खर्च आहे तिथे गेल्यानंतर राहायचं कुठं जेवायचं कुठं जेवणाचे आबाळ सगळ्याच गोष्टींचे आबाळ होते मुंबईत आणि एवढं करून देखील मदत वेळेवर जर मिळाली नाही तर ती सगळी माणसं हताश होतात आणि म्हणून आपण हे एक फेसलेस सिस्टीम केलेली आहे आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून मदत मिळवण्यासाठी कोणाच्याही ओळखीची गरज नाही आपलं ब्रीद वाक्य आहे ना वशीला ना ओळख थेट मिळते मदत म्हणजे आता मंगे चिट्याला भेटण्याची गरज नाही कुठल्या खासदार आमदाराला भेटण्याची गरज नाही थेट निधीला अर्ज करू शकता आणि अर्थसहाय्य मिळू शकता या मुख्यमंत्री सहायता निधीमधून आता अर्थसहाय्य मिळवण्याची पूर्ण प्रक्रिया निशुल्क आहे <laughs> मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे आणि सगळ्यात महत्वाचं एखाद्या रुग्णाला रुग्णाच्या नातेवाईकांना जर एखाद्या किंवा तुम्हाला मला कोणाला पण जर मदत मिळून द्यायची असेल किंवा मदत त्या ठिकाणी घ्यायची असेल तर त्यासाठी कुठलाही खासगी व्यक्ती व संस्थेची मदत घेण्याची गरज नाही कोणासोबत आर्थिक देवाणघेवाण करण्याची गरज नाही पूर्णतः ही निशुल्क योजना याची सर्वात प्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेनं नोंद घ्यावी विशेषतः धाराशिव जिल्ह्यामध्ये आज पत्रकार परिषद होत आहे आणि म्हणून धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील सगळ्या रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकांनी याची नोंद घ्यावी तर आता महत्वाचा मुद्दा म्हणजे या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेमध्ये कुठकुठल्या आजारांचा समावेश आहे तर या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये कॉक्युअर इम्प्लांट म्हणजे जी मुलं जन्मत बोलू शकत नाहीत ऐकू शकत नाहीत अशा मुलांना कर्णभद्री आणि मुखभद्री म्हटलं जातं तर अशा मुलांना वय वर्ष दोन ते सहाच्या मध्ये जर योग्य वयात सर्जरी केली तर ही मुलं बोलू शकतात ऐकू शकतात अशा मुलांना आपण दोन लक्ष रुपये हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून देत आहोत मला अनेक वेळेला विचारलं जातं की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाची सर्वात मोठी उपलब्धी काय मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो की गेल्या दोन वर्षांमध्ये एक हजारपेक्षा जास्त जनमता कर्णबधीर आणि मुखबधीर मुलांच्या यशस्वी शस्त्रक्रिया या योजनेच्या माध्यमातून आपण करून देण्यात आपल्याला यश मिळालंय आणि ही एक हजार मुलं आता बोलू लागली आहेत ऐकू लागली आहेत समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत मला वाटतं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता योजनेची सर्वात मोठी उपलब्धी आपण मुख्यमंत्री साता निधी योजनेच्या माध्यमातून देत आहोत गावखेड्यामध्ये आपला एखादा शेतकरी बांधव असतो शेतामध्ये काम करत असताना विद्युत निगडीत एखादं काम करत असताना डीपी चालू बंद करायला गेला दुरुस्त करायला गेलाय त्या ठिकाणी जर त्याला शॉक लागला तर अशा विद्युत अपघातग्रस्त रुग्णांना देखील आता आपण अर्थसहाय्य करत आहोत पूर्वी या योजनेमध्ये विद्युत अपघातग्रस्त रुग्णांना मदत केली जात नव्हती हो त्याचबरोबर अपघात रुग्ण गावखेड्यामध्ये आपला एखादा शेतकरी बांधव टू व्हीलरवर चाललेला आहे त्याचा अपघात झाला काही कारणास्तव तर अशा अपघातग्रस्त रुग्णांना देखील आता आपण मुख्यमंत्री तब्बल एक लक्ष रुपयांपर्यंतचा अर्थसहाय्य देतोय त्यासोबत आप, आपली जी माता माऊली असते आपली भगिनी असते प्रसुती झाल्यानंतर अनेक वेळेला आपण बघतो बाळाचं वजन लहान असतं पाचशे सहाशे ग्रॅम अशा वेळी त्या बाळाला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं अशा काचेच्या पेटीमध्ये ठेवणाऱ्या बाळांना एनआयसी काचेची पेटी एनआयसी काचे काचे म्हणतात ज्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवावं लागतं अशा नवजात अभरकांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण मदत करतोय अनेक वेळेला काही लहान बच्चू आपण बघत असाल की जन्मतः त्यांना थॅलेसेम्या मेजर नावाचा आजार असतो या आजारामध्ये जर त्या बाळाला महिन्यातून दोन महिन्यातून रक्त चढवलं गेलं नाही तर या लहान बच्चोंचा कधीही मृत्यू होऊ शकतो अशा मुलांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी अत्यावश्यक असते अशा सर्जरीसाठी पण आता दोन लाख रुपये आपण या योजनेच्या माध्यमातून देत आहोत बोन मॅरो ट्रान्सप्लांट या सर्जरीचं नाव आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरी ही नावं मी परत एकदा आपल्याला सगळे देत आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी देखील आपण दोन लक्ष रुपये आपण देत आहोत अनेक वेळेला तुम्ही बघत असाल टी व्हीवर पेपरवर आपण देखील बातम्या देता की लहान मुलाला एखाद्या हृदयाला जन्मता छिद्र आहे अशा जन्मता हृदयाला छिद्र असलेल्या रुग्णांना देखील मुख्यमंत्री निधीच्या माध्यमातून एक लक्ष रुपयाचं अर्थसहाय्य आपण या योजनेच्या माध्यमातून देत आहोत आता सगळ्यात महत्वाच्या मी भागाकडे येतोय की अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ज्याला शास्त्रीय भाषेमध्ये वैद्यकीय शा भाषेमध्ये टर्मिनॉलॉजीमध्ये ऑर्गन ट्रान्सप्लांट म्हणलं जातं मग त्याच्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट आहे लिव्हर ट्रान्सप्लांट आहे हार्ट ट्रान्सप्लांट आहे हँड ट्रान्सप्लांट आहे अशा पद्धतीनं अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रियांच्यासाठी आपण प्रत्येकी दोन लक्ष रुपये देत आहोत आणि वाढीव मदत देखील एक लक्ष रुपये त्या ठिकाणी देत आहोत अवयव प्रत्यारोपण सर्जरी म्हणजे काय एका मानवी शरीरामधून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयची अदलाबदल करण्यात येते त्यावेळी त्याला आपल्या सर्वसामान्य भाषेमध्ये अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया म्हटलं जातं तर अशा शस्त्रक्रियांचं प्रमाण देखील मोठं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यासाठी आपण देतो आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपल्या गावागावात आपल्या घराघरामध्ये आपल्या आजोबा जे वयाची सत्तरी पंच्याहत्तरी ओलंडली आहे किंवा आपले आई वडील जे अ, सत्तरी साठी कडे गेलेले आहेत अशांना घराघरात परवले एक परवलेचा शब्द आता ऐकलो होतो वाटी बदलायची म्हणजे गुडघ्याची वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा आहे खूप शस्त्रक्रिया ज्याला किंवा वैद्यकीय भाषेमध्ये याला म्हटलं जातं नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट या शस्त्रक्रियांचा देखील समावेश आता आपण केलेला आहे आणि यांना प्रत्येकी पन्नास हजार ते एक लक्ष रुपये आपण अनुक्रमे देत आहोत आणि कुस्तीपटू आपण बघत असाल कुस्ती खेळताना अनेक वेळेला लिगामेंट इंजुरी होते तर कुस्तीपटूंचा देखील शिष्टमंडळ वारंवार त्या ठिकाणी चे बाजीराव चव्हाण असतील किंवा इतर सगळे कुस्ती संघटक भेटले होते आणि त्यांच्या निवेदनानंतर आपण अस्थिबंधन म्हणजेच लिगामेंट इंजुरीचा समावेश देखील या मुख्यमंत्री सहायता निधीच्या योजनेमध्ये केलेला आहे तर हा सगळा आणि सगळ्यात महत्वाचं जे प्रमाण मराठवाड्यात विशेषतः वाढतंय आणि जे काळजीच आहे कर्करोग शस्त्रक्रिया एनी काइंड kind ऑफ of कॅन्सर सर्जरी मग ब्लड कॅन्सर असेल माऊथ कॅन्सर असेल महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल म्हणजे स्तनाचा कर्करोग असेल सर्वायकल कॅन्सर असेल गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर असेल तर अशांच्यासाठी देखील एक लक्ष रुपये आपण या शस्त्रक्रियेच्यासाठी देत आहोत मला या ठिकाणी एक गंभीरपणे नोंद संपूर्ण या धाराशिव जिल्ह्यातल्या सुज्ञ पत्रकारांच्या समोर आणून द्यायची आहे की गेल्या काही कालावधीमध्ये कॅन्सरचं प्रमाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतानाच चित्र पाहायला मिळत आहे आमच्याकडे आतापर्यंत ज्या पस्तीस हजार रुग्णांना अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे त्यातले बहुतांश जे पेशंट्स आहेत ते कॅन्सरचे आहेत आणि या कॅन्सरचं प्रमाण मराठवाड्यामध्ये अतिशय म्हणजे गंभीररीत्या वाढलेलं आहे हॉरिबल आहे असं म्हणलं तरी ते वागं ठरणार नाही सकाळी सोलापूरमध्ये पण एक पत्रकार परिषद आमची या निमित्तानं झाली सोलापूर मधल्या देखील युवकांमध्ये विशेषत माउथ कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण खूप जास्त आहे मावा असेल गुटखा असेल तंबाखू असेल जे जे कोणी याचं सेवन करत असतील या निमित्तानं हे देखील एक जनजागृती आम्ही करत आहोत की तात्काळ कुठल्याही प्रकारचं जर तुम्ही व्यसन करत असाल तर ते व्यसन थांबवा कारण त्याचं पर्यावसन हे माउथ कॅन्सरमध्ये होतंय आणि आपण बघत असू की अक्षरशः जबडा काढावा लागतो त्याच्यामध्ये अनेक लोकांना माऊथ कॅन्सर झाल्यानंतर जेवता येत नाही अन्न ग्रहण करता येत नाही आणि परिणामी हळूहळू काही दुर्दैवी घटना ना त्या सगळ्या रुग्णांना सामोरं जावं लागतं आणि म्हणून या निमित्तानं युवक वर्गाला विनंती आहे की आपण व्यसनाच्या आहारी जाऊ नका हे देखील एक विनम्र आव्हान मी मी या निमित्तानं मी करत आहे आणि पुन्हा एकदा या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून ही योजना मला वाटतं आपण सर्व धाराशिव शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या पर्यंत पोहोचवली तर मला वाटतं या भागातील एकही रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहणार नाही कारण हे सगळं नमूद करायचं कारण हे होतं मित्रांनो की दोन हजार चौदाला म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी असा कक्ष कधी अस्तित्वात नव्हता दोन हजार चौदाला ज्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं त्यावेळी मी त्यांच्याकडे संकल्पना मांडली की बाबा आपण मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची आपण निर्मिती करूयात आणि या माध्यमातून जे समाजातील गरजू रुग्ण आहेत त्यांना आपण हे अर्थसहाय्य देऊयात जवळपास साडेचार महिन्याचा सातत्यानं पाठपुरावा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे त्यावेळी मी घेतला होता आपल्या शेजारच्या जिल्ह्यातील आमदार अभिमन्यू पवार साहेब असतील सुमितजी वानखेडे असतील परणीजी फुके असतील जे आता नुकतेच आमदार झाले परवा या सगळ्या तत्कालीन फडणवीस साहेबांच्या सहकार्याने त्यावेळी मला सहकार्य केलं आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची निर्मिती हे सतरा मार्च दोन हजार पंधराला त्यावेळी झाली आणि दरम्यानच्या काळामध्ये चांगलं काम त्यावेळी फडणवीस सरकारच्या काळामध्ये झालं परंतु मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडी सरकारच्या काळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षा अक्षरशः मृतावस्थेत होता ज्या कोविड संकट काळामध्ये या वैद्यकीय मदत कक्षाची अत्यावश्यकता होती सर्वाधिक मदत मुख्यमंत्री सहाय्य जिथून करणं गरजेचं होतं त्या संकटाच्या काळामध्ये कोविड संकट काळामध्ये हा मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष अवस्थेत होता आणि एकनाथजी शिंदेसाहेब ज्यावेळी सीएम झाले त्यावेळी पहिलं काम जर शिंदेसाहेबांनी जर काय केलं असेल तर हा मृतावस्थेत असलेल्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला संजीवनी दिली आणि आरोग्य क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली कक्षप्रमुख म्हणून आणि त्यावेळी देखील साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्याला हे युजर फ्रेंडली करा युजर फ्रेंडली करायचं आहे की गावखेड्यातील कुठलाही सर्वसामान्य माणूस सहजपणानं या योजनेचा लाभ घेऊ शकेल या अनुषंगानं आपल्याला काम करायचं आहे आणि आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे येत्या एक ऑगस्ट पासून मुख्यमंत्री सहायता निधीचं एक मोबाईल ऍप्लिकेशन येते प्ले स्टोअरवर त्या प्ले स्टोअरवरच्या ऍप्लिकेशनवर जाऊनच आता अर्ज भरता येणार आहे म्हणजे ईमेल देखील करायची नाही प्लेस्टोरवर जायचं सगळी माहिती माहिती भरत भरत जे डॉक्युमेंट्स आहे प्लेस्टोर ते प्लेस्टोरवर एक कॅमेरा ऑप्शन असणार त्यांना फोटो काढायचे पूर्ण अप्लिकेशन सर्व कागदपत्र योग्य असल्याशिवाय अप्लिकेशन स्वीकारलं जाणार नाही त्याच्यामुळे आमच्याकडं अप्लिकेशनच्या द्वारे तिकडं अर्ज आला की तात्काळ ते आपण निकालात काढू आत्ता सध्या देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये अर्ज एखादा आल्यानंतर शासकीय आठवडा एक आठवडा च्या आत आपण हे मदत तात्काळ पोहोचवतो म्हणजे सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारच्या आतमध्ये मुख्यमंत्री निधीतून ते सहाय्य कशा पद्धतीने जाईल त्या संबंधित रुग्णालय याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि ते होतच अशा पद्धतीचं हे सगळं काम आहे पारदर्शक काम आहे पैसे वितरित करण्याच्या अगोदर आपल्या ऑफिसमधून क्रॉस व्हेरीफाय केलं जातं पेशंटच्या नातेवाईकाला फोन जातो हॉस्पिटलला फोन जातो थोडं जर काही शंका वाटली तर जिओ टॅक्सचा फोटो मागवला जातो ज्याच्यामध्ये वेळ काळ ठिकाण येतं आणि ही सगळी माहिती आल्यानंतर हे कन्फर्मेशन केल्यानंतरच आपण अर्थसहाय्य वितरित करतो या निमित्तानं एक विनंती देखील आहे सगळ्या रुग्णालयांना जी मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत एम येत आहेत अंगीकृत आहेत आमच्या मुख्यमंत्री सहायता निधीला धाराशिव शहर आणि जिल्ह्यातली की मुख्यमंत्री सहायता निधीतून समजा एक लाख रुपये आपण मंजूर केले तर ते एकच्या एक लाख रुपये संबंधित रुग्णाला देणं त्याच्यासाठी खर्च करणं हे बंधनकारक आहे टीडीएच्या नावाखाली इतर चार्जेसच्या नावाखाली जर एखादा रुग्णालय अशा पद्धतीनं काही पैसे कापून घेत असेल तर असे रुग्णालय आमच्या रडारवर आहेत असे रुग्णालय तात्काळ हे ब्लॅकलिस्ट करण्यात येतील नामिका सूचीवरून काढून टाकण्यात येतील याची देखील नोंद या सगळ्या रुग्णालयांनी घ्यावी हे विनम्र आव्हान देखील या रुग्णालयांना मी करत आहे मला असं वाटतं की कुठल्याही योजना परिपूर्ण होण्यासाठी तुमच्यासारख्या सुज्ञ पत्रकारांचं सुज्ञ नागरिकांचं देखील तितकं सहकार्य लागतं त्यामुळे या अनुषंगानं जर काही सूचना असतील काही सजेशन असतील तुम्हाला काही वाटत असेल की बाबा या योजनेमध्ये आणखी एक दोन हजारांचा समावेश झाला पाहिजे कारण आज सकाळी होतो सोलापूरमध्ये तिथल्या पत्रकार मित्राने सांगितलं की स्पाईनच्या ज्या सर्जरीज आहेत त्याचा समावेश या योजनेमध्ये केला तर थोडं बरं होईल किंवा या अनुषंगाने जर तुमचं काही सूचना असतील तर आवर्जून सांगा त्या आपण इन्कॉर्पोरेट करू आणि आपण लवकरच त्यावर देखील निर्णय घेऊ हो। <laughs> आता या क्षणाला म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित झालेला आहे आणि छत्तीस हजार रुग्ण याचे लाभार्थी आहेत छत्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचलेले आहेत या महिन्या अखेरीपर्यंत हा आकडा तीनशे कोटी पर्यंत जाईल मदतीचा आणि रुग्णांचा आकडा देखील चार हजारापर्यंत जाईल हे आम्हाला विश्वास आहे खात्री आहे दोन वर्ष एक महिना आता सध्या दोन वर्ष झाली आहेत पण या वर्षी दोन वर्ष एक महिना होईल आणि त्या काळामध्ये विक्रमी ऐतिहासिक मदत आहे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याच मुख्यमंत्र्याच्या महोदयांच्या काळामध्ये एवढं मोठं अर्थसहाय्य कधीच वितरित झालं नव्हतं एवढं मोठं अर्थसहाय्य या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या कार्यकाळामध्ये वितरित पूर्ण महारा फक्त महाराष्ट्र कारण आपला अ मुख्यमंत्री महाराष्ट्राचेच आहेत ना म्हणून योजना आपली नाही ही योजना हा अतिशय महत्वाचा महत्वाचं आलं लक्षात अतिशय छान प्रश्न विचारला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना संपूर्ण देशामध्ये अठ्ठावीस एकोणतीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश पकडून फक्त आणि फक्त महाराष्ट्रात आहे आणि एवढं मोठं अर्थसहाय्य या योजनेच्या माध्यमातून होत आहे मधल्या काळामध्ये गेल्या वर्षीच मला आठवत हो आहे की कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेबांचे माझे अजित पवार साहेबांच्या एकाच व्यासपीठावर होतो आम्ही मी तिथं माहिती दिली होती आणि त्या काँग्रेस मुख्यमंत्री मोद्यांच्या पींनी आम्हाला पी एस साहेबांनी बोलून घेतलं होतं ह्या सगळ्या योजनेचा ड्राफ्ट मागवला होता आणि तो ड्राफ्ट देखील आम्ही त्यांना सुपूर्द केला होता कारण हे ईश्वरी कार्य आहे आणि म्हणून माझी असं आव्हान आहे की विविध राज्यांनी ही योजना जर त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जर सुरू केली तर मला वाटतं त्यांच्या त्यांच्या राज्यातील देखील रुग्णांना याचा लाभ होऊ शकतो काही त्यांनीच केलं आता बाजीराव चव्हाण तिकडे करतायत बीड मध्ये अजून राम राऊत आहेत ते आता काम करतात त्या ठिकाणी केस आणि त्या भागामध्ये तर ही योजना या निमित्तानं हेच सांगणे माझ्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा सर्वच राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना ही एवढी चांगली योजना आहे आमचा संबंध नाही की तुम्ही शिंदे साहेबांचा फोटो लावून हे करा तुम्ही वाटल्यास तुमच्या पक्षाच्या लोकांचे फोटो लावा पण लोकांचे जीव वाचवा लोकांचे प्राण वाचवा लोकांच्या पर्यंत ही योजना न्या लोकांना सांगा की ही योजना मोफत आहे लोकांना सांगा की हे एवढे एवढे आजार याच्यामध्ये होतात लोकांना सांगा फॉर्म असा असा भरायचा आहे या या त्रुटी जर राहिल्या तर हा फॉर्म स्वीकारला जात नाही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं तर मला वाटतं रुग्णसेवेमध्ये कसला आला पक्ष कसला आला पंथन कसला आला जात धर्म म्हणजे मी तर सोलापूरच्या प्रेस मध्ये पण सांगितलं की तिथले आणि हा आता धाराशिवचा उदाहरण निघाले म्हणून सोलापूरला पण मी प्रणतीचं उदाहरण दिलं होतं की त्यांच्या कार्यालयातून देखील रुग्णांच्या साठी सातत्यानं फॉलोअप होतो माझ्या आता फोनमध्ये तुमचे आमदार धाराशिव पाटील साहेबांचे मेसेज मी दाखवू शकतो व्हॉट्सअपवर एका दिवसाठ धाराशिवचे आमदार महोदयांचा मला फोन असतो की आमच्या धाराशिवचा हा पेशंट आहे हा कॅन्सर आहे हा किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटचा पेशंट आहे हा हार्ट अटॅकचा पेशंट आहे हा पुण्यात ऍडमिट आहे हा मुंबईत ऍडमिट आहे ओमराजे निंबाळकरांचा फोन असतो सर्व लोकप्रति राणा जगजित सिंग पाटील साहेबांचा सा देखील त्यांच्या कार्यालयातून त्यांनी तर एक पी एस ठेवलेला आहे महाराष्ट्रातील विविध रुग्णांना ते त्या ठिकाणी मदत करून देत आहे तर सर्व पक्षीय पदाधिकारी लोकप्रतिनिधी यांनी मला असं वाटतं की ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पोचवली तर मला वाटतं कारण आपण बघतो अनेक वेळेला पाहतो आपल्या आजूबाजूला उदाहरण पाहिले असतील आपण की एखादी मोठा आजार पण ज्यावेळी घरात येतं त्यावेळी ते, ते कुटुंब अखा आर्थिक संकट सापडत म्हणजे जमीन घाण ठेवावी लागते विकावं लागतं विकाव ला सोननानं विकावं लागतं अशा संकट काळामध्ये जर फुल ना फुलाची पाकाळी खारीचा वाटा जर त्याला ही मदत मिळाली पन्नास हजार एक लाख दोन लाख तर काही काही कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न तेवढं असतं लाख लाख त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिलासा असतो आणि म्हणून मला वाटतं की तुमच्यासारख्या सगळ्या शुद्ध पत्रकारांच्या माध्यमातून जाऊ द्या लोकांमध्ये की योजना आहे की टोटल निशुल्क आहे अशा पद्धतीची माहिती जाऊ द्या मदत नक्कीच नक्कीच या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी, मी हे देखील आवाहन करतोय दोन दिवसापूर्वी मी एक फेसबुकला विस्तृत पोस्ट पण लिहिली मी आवर्जून शेअर करेल तुम्हाला तुम्ही बोधा वाचले दिसते प्राध्यापिका सुरेखा शिखरेताई आहेत त्यांचं पुस्तक मी मध्ये वाचलं दान पावलं म्हणून अतिशय छान मांडणी त्यांनी त्या पुस्तकामध्ये केली आहे आणि ज्या दिवशी मी हे पुस्तक वाचून संपवलं परवा दिवशी तर त्याच दिवशी महाराष्ट्राच्या मुंबई महापालिकेच्या इतिहासामध्ये महापालिकेच्या रुग्णालयामध्ये पहिल्यांदा हार्ट ट्रान्सप्लांट झालं होतं आणि तेही अगदी सात आठ लाख रुपयांमध्ये ज्याला बाहेर पन्नास साठ सत्तर लाख रुपये खर्च येतो हैदराबादला वगैरे किंवा इतर महागड्या हॉस्पिटलमध्ये तर त्या मला ज्यांना हे हार्ट दिलं त्या म्हणजे लेडी पेशंट होत्या त्या त्यांचं बाळ पण दगावलं दुर्दैवानं आणि ती माता पण दगावली पण दीपक परत म्हणून तो मुलगा आहे अतिशय एका छोट्या कंपनीमध्ये तो काम काम करतो तर त्यांनी गेल्या दहा दिवसांपूर्वी आमच्या सीएम ऑफिसला संपर्क साधला होता की बाबा त्यांची पत्नी असं असं प्रसुती होणार आहे आणि त्यांना केईम मध्ये बेड हवाय त्यांना आपण बेड वगैरे सगळं अरेंज करून दिलं मात्र दुर्दैवाने ते सगळे वेळेवर उपचार होऊ नाहीत त्यांनी त्यांचं निधन झालं तर त्यांचं दीपकजींचं मी अभिनंदन याच्यासाठी करतो की एवढ्या दुःखामध्ये स्वतःची पत्नी गेली होणारा मूल गेलंय एवढ्या दुःखामध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीच्या देहदानाचा निर्णय घेतला कारण ते मेंदू मृत घोषित झाली होती बीपी वाढत होता म्हणून आणि देहदानाचा निर्णय घेतल्यानंतर विद इन फोर आवर्स केईम हॉस्पिटलमध्येच एक रुग्ण होता बत्तीस तेहतीस वर्षाचा तरुण मुलगा त्या तो त्याला हार्टची आवश्यकता होती त्याचं हार्ट कंपोज झालं होतं आणि जवळपास दीड वर्ष तो वेटिंगवर होता चार तासामध्ये सत्तर डॉक्टरांची टीम आली जवळपास मुंबई महापालिकेचे आयुक्त उपायुक्त एम सी सगळ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले टीमवर केलं आणि मुंबई महापालिकेच्या इतिहासामध्ये पहिलं हार्ट ट्रान्सप्लांट त्या ठिकाणी झालं म्हणजे माझ्या अंगावर अजून देखील शहरा येतो की हार्ट ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया झाली हे कौतुकास्पदच आहे परंतु त्याचा अभिनंदन केलं पाहिजे ज्यांनी एवढ्या दुःखामध्ये हा निर्णय घेतला स्वतःच्या पत्नीचा ऑर्गन डोनेशनचा आणि मी त्या म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये आहे दहा वर्षापूर्वी म्हणजे मी रुग्णसेवेत पूर्ण वेळ यायच्या अगोदरच माझाही मी नेत्रदानाचा ही भरलेला आहे आणि नुकतंच सांगलेलं एक आपलं शिबिर झालं होतं आरोग्य शिबिर त्या शिबिरामध्ये मी माझा देहदानाचा पण फॉर्म भरलेला आहे म्हणजे सुरुवात स्वतःपासून केली आहे जेव्हा आपण दुसऱ्यांना आव्हान करतो की बाबा ऑर्गन डोनेशनसाठी पुढं आलं पाहिजे सुरुवात आम्ही आमच्यापासून केली माझ्या सगळ्या सरकारने नेत्रदानाचे फॉर्म भरलेत आणि या ठिकाणी अजून एक मला नम्र आवाहन करायचं की आपल्या समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची अंधश्रद्धा आहे म्हणजे आपल्याकडे काय एक अंधश्रद्धा आहे की आपण समजा डोळे दान केले किंवा काही एखादा अवयव दान केला तर पुढच्या जन्मामध्ये ते डोळे येत नाही किंवा तो अवयव येत नाही मी नेहमी म्हणतो याच जन्माचं काही खरं नाहीये आता जेवढं शक्य तेवढं करा पुढच्या जन्माचं कुणी बघितलंय काय आणि त्याच्यामुळं माझं ही पण एक विनंती आता विषय छेडला म्हणून माझी तुम्हाला विनंती की इथं बसलेल्या सगळ्या पत्रकारांनी जरी आपण ठरवलं की आपण नेत्रदानाचे फॉर्म भरूयात तर तुम्ही आवर्जून सांगा इथल्या सोलापूर मधले हॉस्पिटल किंवा जे कोणी याच्यातली यंत्रणा आहे त्यांना मी जोडून देतो आपण एखादं रक्तदान शिबीर किंवा एखादं आरोग्य शिबिर पण करू पत्रकारांच्यासाठी आणि त्याच्यामध्ये करण्याची खूप गरज आहे आज आज मी तिला महाराष्ट्रामध्ये साडेचार हजार आवश्यकता आहे अडीच ते तीन हजार लिव्हरची आवश्यकता आहे हार्ट अशा आणि आ? आ? मी सांगितलं साहेब आता छत्तीस हजार रुग्णांना छत्तीस हजार रुग्णांना दोनशे पंच्याऐंशी कोटीची मदत झाली आतापर्यंत आणि तीनशे कोटीकडे आपली वाटचाल आहे चाळीस हजार रुग्णांना मदत होईल लवकरच आहे आहे ना सर्व प्रकारच्या कर्करोगांवर आपण मदत करतो दंतरोग हा आता आता हा मुख्यमंत्री सहायता निधी ही आपला आहे तुम्ही जर वाचत असाल की दुर्धर आजारांच्या साठी ही योजना आहे हा नाही ही तुमचा मुद्दा बरोबर आहे पण बरं झालं तुम्ही सूचना केली सकाळी जशी ते स्पाईनची सूचना आली आहे त्याचा समावेश करा तसं तुमची सूचना मी लक्षात ठेवतो नोट डाऊन करतो आणि आमच्या जे सुकाणू समितीची बैठक होणार आहे त्याच्यामध्ये प्रयत्न करतो समाविष्ट करायचा वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाइक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद